आत्ताची बातमी आहे कोकणातील. कोकण म्हटलं की निसर्गरम्य वातावरण, निळाशार समुद्र आणि शब्द कमी पडतील असे निसर्ग सौंदर्य. लोकनिर्धारची टीम पोहोचली आहे आज मालवण धुरीवाडामधील गोपाळकृष्ण मंदिरात. नमस्कार, मी विशाल राणे, loknirdhaar News चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत श्री गोपाळकृष्ण मंदिरात. मंदिराचं सध्या नूतनीकरण झालेलं असलं तरी हे इथे मंदिर फार पूर्वीपासूनच असल्याचं इथले ग्रामस्थ सांगतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याला अपार लागलेलं समुद्र किनाऱ्यांचं सौंदर्य आणि अशाच समुद्र किनाऱ्यालगत वसलेलं धुरीवाडा गाव. दरवर्षी जुलै महिन्यात आषाढी एकादशीच्या दरम्यान आठ दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताहाला या मंदिरात सुरुवात होते. या दिवशी सकाळपासूनच मंदिरात पूजा अर्चा आणि इतर विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. त्यानंतर दुपारी बारा वाजण्याच्या आसपास अखंड हरिनाम सप्ताहाची मंदिरात सांगता होते आणि आठव्या दिवशी याची समाप्ती गोपाळकाला होऊन केली जाते. त्यानंतर गोपाळकृष्ण देवाला ज्यांनी ज्यांनी नवस म्हणून दूध, दही, लोणी यांचे नवस केलेले असतात त्यांचं देवासमोर सांगणं केलं जातं. उपस्थित भाविक आणि ग्रामस्थ यांची सुद्धा जी मागणी असतात त्या मागण्यांचं तिथे देवाला साकडं घातलं जातं. जवळजवळ हजारभर लिटरहून अधिक जास्त दूध, दही, लोणी सर्व भाविक देवाला त्यावेळी तिथे अर्पण करतात. भक्तिमय वातावरणात दंग झालेले भाविक जवळपास दुपारी तीन नंतर मंदिराच्या समोरील पटांगणांमध्ये सर्व लहान थोर मंडळींसह एकत्र जमतात. आपल्या लाडक्या भगवंताचं स्मरण करत अगदी श्रीकृष्ण भगवंतांनी त्या काळी खेळलेले खेळ आजही तिथे खेळले जातात. सहभागी झालेले उपस्थित खेळ खेळतानाचा त्यांचा जो उत्साह असतो तो त्यावेळी तिथे शिगेला पोहोचलेला जणू आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत स्वतः श्रीकृष्ण त्या खेळात तर सहभागी झालेत नाहीत ना, इतका जल्लोष त्यावेळी आपल्याला दिसून येतो. या खेळाअखेरीस उपस्थित सर्व भाविक भक्तांना दूध, दही, लोणी आणि फलाहाराचा प्रसाद दिला जातो. मग मंदिरातील घट बाहेर काढले जातात. मंदिर ते समुद्रकिनारा असं नाचत वाजत गाजत अखंड हरिनामात तल्लीन होऊन दिंडी काढली जाते. समुद्रात घटाचं विसर्जन केले जाते आणि अशा प्रकारे या कार्यक्रमाची सांगता होते.
नमस्कार, जय कृष्ण. मी सचिन गोवेकर. आपल्या धुरीवाडा गावातील हे श्रीकृष्ण मंदिर आहे आणि सोळा जुलैपासून आज तेवीस जुलैपर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आपल्या मंदिरात साजरा होतो. सकाळी काकडा आरती, दुपारचं भजन आणि हे अखंड असतं आणि रात्री रंगपार. आपल्या जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून इथे आपले रंगपारासाठी भजन मंडळी येत असतात. देवगड, मिठबाव, तांबर्डे, आपल्या मालवण तालुक्यातील इतर गावातील पण भजन मंडळी येत येते. तसंच आपल्या गावातील ही एकी आहे आणि ह्या एकीचं बळ गेले एकोणसत्तर वर्ष या मंदिराला झालेली आहेत. आज आज एकोणसत्तरावा सप्ताह सोहळा आहे. एकजुटीने आपले बालगोपाळ सगळे विविध कार्यक्रम अखंड सात दिवस साजरे करतात आणि आपल्या गावाची एकी दाखवून देतात. तसंच आपल्या दर्या किनाऱ्यापासून घाटापर्यंत ह्या श्रीकृष्णावर बऱ्याच भाविकांची श्रद्धा आहे. ते दर सप्ताह सोहळ्यासाठी येतात आणि आपला दही म्हणजे बालगोपाळ किंवा का काल्यासाठी लागणारं का दही लागतं ते नवस म्हणून बोलतात आणि आजच्या दिवशी ते फेड करतात. आणि अशी बऱ्याच जणांची श्रद्धा आहे की आपलं काही नवस बोलल्यानंतर तो पूर्ण होतो आणि आज ते नवस फेडायला येतात. आजच्या दिवसात हजारो लिटर दही नवसासाठी येतं आणि बालगोपाळांना ते काल्यात आणि येणाऱ्या भाविकांना ते तीर्थ म्हणून वाटलं जातं. तसंच आपल्या गावाची जी परंपरा आहे ती आजच्या पण पिढीने तशीच राखली आणि पुढे पण तशीच राखतील आणि आपल्या गावाचं आणि आपल्या मंदिराचं आणि श्रीकृष्णाचं नाव बऱ्यापैकी प्रसिद्ध झाले आहे. त्यापेक्षा प्रसिद्ध करून एकीचं बळ दाखवून बऱ्यापैकी कार्यक्रम साजरे करतील. गोपालकृष्ण महाराज की जय. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीकृष्ण. श्रीकृष्ण मंदिर धुरीवाडा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार चोवीस यावर्षी संपन्न झालेला आहे आणि या मंदिरामध्ये तीन उत्सव होतात. एक हरिनाम सप्ताह, मंदिराचा वर्धापन दिन आणि गोकुळ अष्टमी. या ठिकाणी आता ही दिंडी झालेली आहे. असे आठ दिवसाचा हा हरिनाम सप्ताह सोळा तारीखला चालू झालेला आहे आणि आज तेवीस तारीखला या ठिकाणी संपन्न होत आहे. आज सकाळी अकरा वाजता पूर्ण गाव गावा भाविक आणि इतरही भाविक या ठिकाणी उपस्थित होते आणि आता या ठिकाणी दिंडीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यांना.
माझं नाव तुळशीदास गोवेकर. ह्या मंदिराची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली. जवळजवळ त्यावेळी ह्या ह्या मंदिराची ला खोप होती झापाची, दोन पकी होती. त्याच्यानंतर आम्ही विटीचं मंदिर बांधलं. त्याच्यानंतर हे आता तिसरं बांधलं स्लॅबचं. मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे. पूर्वी ह्या मंदिराची तारवाने मूर्ती आणली होती, तरी पण आपल्या ह्या स खाडीमध्ये ता तारवं त्यावेळी यायची, हे आमच्यात बघण्यात आहे. नंतर ह्या मंदिरात चांगलं चांगलं हे कार्यक्रम व्हायचे, नाच डॅन्स वगैरे, हे सप्ताह सात दिवसाचा व्हायचा, भजनं व्हायची. हे आमच्या बघण्यात आहे. हे मंदिर आता स्लॅबचं झालं, आता सुधारणा खूप भरपूर झाली, पूर्वी अशी सुधारणा नव्हती.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार, मी अरुण संभाजी कासवकर बोलतो. मी मुंबईचा अध्यक्ष आहे. आमच्या गावच्या कमिटी आणि मुंबईचे कमिटी आमच्या पूर्वजांनी ज्याप्रमाणे कल तसं आम्ही आतापर्यंत करत आलो. जसे मुं गावी जसं देणगीदार प्रत्येकजण असतो तो समाजासाठी आणि या देवळासाठी आणि देवासाठी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून शक्यतो देवाचा उत्सव करतात. जास्त बाहेरची देणगी वगैरे आम्ही काही घेत नाही. घेतली तर फक्त देवासाठी, बाकी कुठे काही आम्ही करत नाही. व वर्गणी बाहेरची जास्त मागत नाही. आम्ही आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ आहे त्याच्यातून आम्ही सर्व हे सर्व देवाचे कार्य करतो. आणि आणि आम्ही मुंबईचे लोक आहे ते सर्व प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो आणि आनंदाने सगळं समारोप पूर्ण करतो आणि सर्व एकमेकाने एका मताने आम्ही सर्व एकत्र राहून सर्व देवाचं कार्य करतो.
नमस्कार, माझं नाव दत्ताराम केळुसकर. माझा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. त्यावेळी पंचावन्न साली आपली देवळाची स्थापना झाली. त्यावेळी मी लहान होतो. इथे इथेच मांगर होती झापाची, सावळाची. आणि पूर्वजांनी केलं तर फार चांगलं केलं. लाकडाचं मंदिर होतं. त्यांनी त्यांची पण खूप चांगली कमाई झाली, म्हणजे व्यवस्थित मंदिर. त्याच्यानंतर आम्ही उमेदवारांनी स- पुढे पुढे प्रगती चांगली केली. मी माजी अध्यक्ष आहे इथला. त्यात प्रगती अ, झोपडी जी होती ना ती मी बघितली आहे. इथे इथेच मंडप होता. कारण माझा जन्म एकोणपन्नास साली एवढंच. आणि हे आता नवीन जे आहेत ना उमेदवार, ते फार झटतात देवासाठी. आपलं कुठलाही कार्य असला देवाचं नाव घेऊन पुढे जातो. सांभाळणारा तो हा. कोणाक दगो वगैरे काय देत नाही. सगळ्या मंडळींका सुखी ठेवतो. आणि हा सण आषाढीचा व्यवस्थित अगदी लोक आनंदाने, जेंट्स लेडीज सगळे आनंदात करतात. बाहेरचे मेळे येतात, चांगल्याने पार पडतात. हाच आमचा मोठा सण मानला जातो. मोठा परंपरा चालू ठेवली आहे. हा.
नमस्कार, माझं नाव नामदेव सारंग. आताच हे गोयकर काका बोलले की मंदिराचा इतिहास खूप जुना आहे आणि खूप अतिशय चांगला आहे. ह्या आता जी मूर्ती आहे त्याच्या अगोदर आपल्या मंदिरामध्ये एक दुसरी मूर्ती होती, श्रीकृष्णाचीच मूर्ती होती आणि सेम अशीच होती, पण ती जीर्ण झाल्यामुळे जवळजवळ दोन हजार बावीस साली आम्ही ही नवीन मूर्तीची स्थापना केली आहे. आणि ही मूर्ती आम्ही राजस्थानवरून आणली. राजस्थानवरून मकराना दगडाची स्वतः जाऊन तिची चौकशी केली आणि तिथे जाऊन स्व स्वखर्चाने जे गेलेली टीम होती ती स्वखर्चाने गेलेली होती. आणि असे आपल्या मंदिरामध्ये तसं काय बाहेरचं धार धार्मिक विधी वगैरे आमच्या मंदिरात जे विधी होतात बाहेरचं तसं काय हे भाविक येत नसतात, पण गावाचे लोक एकत्र येऊन एक संघजुटा करून जे आपल्याला काय रोजीरोटी मिळते त्याच्यातून थोडेसे पैसे बाजूला करून मंदिरासाठी खर्च करत असता असतात. जे बा जे बावीस सालामध्ये जी मूर्ती स्थापना झाली त्याच्यामध्ये पण बराचसा खर्च केला. त्याशिवाय मंदिराचा कलशारोहण केलं, नवीन कलश बांधला, कलशारोहण केलं, त्याचबरोबर मूर्तीचं पण काम केलं. म्हणजे हा जो लागणारा निधी आहे तो आम्हाला बाहेरून तसं काही जास्त येत नाही, पण गावातील सगळे तरुण आहेत, जे वयस्कर आहेत, ते एकत्रित येऊन जे काय मंदिराचं कार्य असेल किंवा जो काही उत्सव असेल तो व्यवस्थितरित्या एकत्र येऊन एक संगमताने साजरा करतात. आज मंदिराचे वर्षामध्ये तीन उत्सव होत असतात. एक जन्माष्टमी, दुसरा वर्धापन दिन आणि तिसरा हा आता सप्ताह चालू आहे. आज सांगता झाली त्या सप्ताहाची. असे वर्षातून तीन उत्सव असतात आणि त्या उत्सवाला येणारा खर्चसुद्धा लोक म्हणजे गावातले लोक आहेत, जे सभासद आहेत त्या मंदिराचे, ते स्वतःच्या खर्चातून सगळं करत असतात. आणि त्याच्याशिवाय विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात वर्षाकाठी, विविध क- माध्यमातून सगळी काय जी भगवंताची सेवा केली जाते ते सगळे एकत्रित येऊन एकमताने सगळं करतात.
नमस्कार, अ, माझे नाव मोहिनी विजय खडक्कर. जय Shree Krishna. आमचा हरिनाम सप्ताह सोळा तारीखपासून ते तेवीस तारीखपर्यंत आठ दिवसाचा असतो. हा अ, अ, सोळा तारीखपासून उभा राहिलेला आहे आणि आज त्याची सांगता आहे. सकाळपासून अ, त्याची दिंडी अ, आम्ही दिंडी काढली आहे. अ, त्यानंतर सगळे अ, ग्रामस्थ जमा झाले आहेत. त्या त्यानुसार म्हणजे अ, आमच्या देवाची अ, वारी चालली आहे.
श्रीकृष्ण मंदिर धुरीवाड्याचा हरिनाम सप्ताहाचा गोपाळकाला सुरू आहे. दुपारी सप्त्याची थोडी सांगता झाली आहे. पण इकडे जी आमची जुनी परंपरा आहे की जे इकडे आमचे भाविक लोक येतात त्यांना जो प्रसाद म्हणून घरी न्यायला आणि खाण्यासाठी वाटप केलं जातं. तर इकडे बघा, ही आज आमची जुनी परंपरा आहे. नारळाचं खोबरं याचे तुकडे करून ते पण वाटप केलं जातं. त्याच्यानंतर लाये आणि दुसरी गोष्ट हे पुराण चण्या चण्याचं पीठ आहे. त्याच्यामध्ये चणे आणि गूळ खोबरं टाकून ते बनवलेलं आहे की चण्याचं पीठ आहे. तर हे आम्ही त्याला पुराण म्हणतो. आज साठ पासष्ट वर्ष आमची परंपरा आहे मंदिराला झालेली आहे, एकोणसत्तर वर्ष झाली. पण तरी पण हा जो प्रसाद म्हणून आहे तो आम्ही आज जे भाविक आहेत त्यांना आता आम्ही त्याचं वाटप करणार आहोत. इकडे आमचे बघा ज्येष्ठ ढाकी मोहिते नव्वद नव्वद वर्षाचे आहेत, पण इकडे आज बरीच वर्षे त्यांचा इकडे अनुभव आहे की ते इकडे आमच्यासोबत खोबरं नारळ फोडायला पण मदत करतात. आणि हे जे आहे ते सगळे आमचे बाळगोपाळ ग्रामस्थ मंडळ आहे. बाळगोपाळांना जे दहीचं वाटप केलं जाणार, तसेच जे भाविक आले आहेत त्यांना प्रसाद म्हणून हे दही आहे. हे बघा, इकडे आमच्या इकडे जो हजारो लिटर दही आहे त्याच्यामध्ये साखर टाकून आम्ही आता देवाला मानवलेलं आहे. तर आज दह्यामध्ये साखर टाकलेली आहे. आता इथं त्याचं पाच एक सहा वाजता मंडळी आली की वरती बाळगोपाळांना देवाला मानून ते दह्याचं वाटप केलं जाणार. ही एक आमची जुनी सत्तर वर्षाची पूर परंपरा. आता हे बघा, हे आमचे अण्णा खुर्जे बरीच वर्ष इकडे या मंडळामध्ये आहेत आणि इकडे पण हे सगळे ग्रामस्थ बाळगोपाळ आवडीने आमचा उत्सव जो हरिनाम सप्त्याचा आहे तो आम्ही दरवर्षी करतो. त्यामुळे जिकडे श्रीकृष्ण मंदिराचा जो हरिनाम सप्त्याचा जो उत्सव आहे, आज इकडे बघा गोपाळकाला जो कृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत खेळायचा तो आज इकडे सुरू आहे. त्याचे जे सोळा खेळ खेळले जातात ते आज आमचे जे ग्रामस्थ मंडळी आहेत, सगळी मुलं आहेत, ती आज कसा गोपाळकालाचा खेळ खेळत आहेत. आणि त्याच्यामध्ये जे स- चेंडू फेकणे, सवंगडी खेळणे, परत उंच उडी मारणे, विठोबाचा अवतार घेणे, श्रीकृष्णाचा अवतार जे आहे ते आज जवळजवळ सोळा खेळ इथे खेळणार. आणि नंतर आम्ही इथं घटाचं विसर्जन करणार. इकडे जे आहेत ते सगळे आमचे बाळगोपाळ, सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि बघा खेळ कसा सुंदर इकडे चाललेला आहे. तसेच आमची इकडे मंदिरच्या बाजूला पण आमची साठ वर्षापासूनची परंपरा आहे, ती आज आमच्या पूर्वजांनी करून ठेवली आहे.
हरिनाम सप्ताहाची सांगता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि गोपालकृष्णाच्या मंदिरामध्ये जे हार घालतात ते हार भाविक ज्या श्रद्धेने आपल्या कृष्णाला वाहतात त्याचप्रमाणे हे आता सध्या आमचे बाळगोपाळ या ठिकाणी खेळ चालू आहेत. त्या खेळासाठी त्यांना प्रत्येकाला तो हार दिला जातो, कारण त्या ह्याच्यात गोपालकृष्ण ह्या नावाने त्याच्यात पूर्ण शक्ती अशी धुरीवाडा ग्रामस्थांची श्रद्धा आहे. आणि ही गेली पण पासष्ट वर्ष ही सेवा चालू आहे हरिनाम सप्ताह. तसेच गुरुवार दिनांक पंचवीस जुलै एक वाजता महाप्रसाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या महाप्रसादाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपणाला कळकळीची विनंती श्रीकृष्ण ग्रामस्थ मंडळ धुरीवाडा मालवण यांच्या वतीने करतो आहे. मी संजय कासवकर, धुरीवाडा मालवण.